Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नऊ सप्टेंबर रोजी आमदार बबनराव पाचपुते यांच्या सत्तराव्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं काष्टी इथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी पत्रकार परिषदेच्या दरम्यान दिली आहे. अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं परिक्रमा इथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. काष्टी इथे भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. पाचपुते दादा हे दिवसभर काष्टी इथे कार्यकर्ते, नागरिक, मित्रमंडळी यांना भेटण्यासाठी उपस्थित असणार आहेत. प्रत्येकाला वेळ देता यावा आणि हितगुज करता यावं यासाठी अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे, असे विक्रमसिंह पाचपुते यांनी म्हटलंय.
नमस्कार. नऊ सप्टेंबर रोजी आदरणीय आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांना सत्तर वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्त आम्ही एक छोटासा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम काष्टी येथे आयोजित केलेला आहे आणि परिक्रमा शैक्षणिक संकुल येथे भव्य रक्तदान शिबिर आणि काष्टी येथे आमच्या भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर अशी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि स्वतः आमदार साहेब हे दिवसभर सर्व कार्यकर्त्यांसाठी, मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटण्यासाठी दिवसभर उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम काही मोठ्या स्तरावर न ठेवता हा छोटाच कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे त्यानिमित्ताने प्रत्येकाशी हितगुज करण्याची संधी मिळते. यावेळेस एखाद्या मोठा सभा, मेळावा किंवा ज्यावेळेस मोठा कार्यक्रम घेतला जातो त्यावेळेस आपले विचार आपण फक्त सांगतो, पण जनतेपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही, जनतेशी संवाद साधणं शक्य होत नाही. पण हा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा हा घरगुती कार्यक्रम आहे. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये घरातले सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते हे सहभागी झाले पाहिजे, त्यांना वेळ देता आला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही गेले दोन वर्ष हा उपक्रम करतोय आणि दोन वर्ष आम्हाला याला यश चांगलं प्राप्त झालेलं आहे. यावेळेस कार्यकर्ते येतात, ग्रामस्थ येतात, नेते मंडळी येतात, सर्व पक्षीय नेते मंडळी येतात, त्यास त्यांच्याबरोबर वेळ देता येतो, त्यांच्याशी चर्चा करता येते, हितगुज साधता येते. त्यामुळे मूळ उद्दिष्ट हाच आहे की प्रत्येकाशी भेटता आलं पाहिजे, प्रत्येकाला वेळ देता आला पाहिजे. अलीकडच्या काळात दादांचं फिरणंही वाढलेलं आहे, तब्येतीत सुधारणा आहे, त्या दादांचाही थेट संपर्क मागच्या वर्षभरात खूप वाढलेला आहे. त्यामुळे नक्कीच मागच्या वर्षीपेक्षा संख्येत वाढ राहील अशी अपेक्षा आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.